अनेक राज्यांनी जे आहेत अजूनही मंदिरं उघडलेली नाहीत, हे पण खरं आहे. आणि मुंबई शहर आणि महाराष्ट्र लोकसंख्या जवळजवळ 12-13 कोटी लोक आहेत आणि एका मुंबई शहरामध्ये सुद्धा आणि काही काही शहरं एवढी गर्दीची आहेत आणि तिथे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रचंड गर्दी होत असते. आता मंदिरंसुद्धा उघडल्यानंतर त्या गर्दीवर नियंत्रण कसं ठेवायचं, काय ठेवायचं, याचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु काही कारण काढायचं आणि राष्ट्रपती राजवट, राष्ट्रपती राजवट म्हणजे काय? फक्त काय भाजपच फक्त काय राज्यकर्ते म्हणून पक्ष राहणार आहे का? दुसऱ्यांनी काय राज्य करायचा काय अधिकार नाही?
आजही ते.
इथे आता इथे गोमाता म्हणतात आणि गोव्यामध्ये मग जाऊन खातात, त्याच्यावर काय कसलं हिंदुत्व आलं यांचं? हे सगळं जे आहे राजकारणासाठी चाललेलं आहे. म्हणजे देवासुद्धा ते पहिल्यापासून राजकारणात वापरतातच, आता आणखी सरकारच्या मध्ये राष्ट्रपती राजवटीसाठी वापर त्याचा सुरू झालेला देवाचा. परंतु काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की जरा दिवाळी जाऊ द्या आणि त्यांनी जे आहे त्याप्रमाणे जे गर्दी कशी कमी होईल, काय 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 त्याचे नियम तयार होतात. आता हॉटेल्स उघडले, आता नाट्यगृह उघडले, हळूहळू ते पण उघडणार. की आता एवढी जनता आहे, कोण म्हणतं मंदिर, ते प्रत्येकाच्या घरामध्ये, आमच्या बहुजनांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये देव ठेवलेले असतात आणि सकाळी उठल्यानंतर जे आहेत लोक देवाची पूजा करत असतात. तर त्याच्यामुळे ते पण ठीक आहे. जेव्हा आता हळूहळू सरकार जेव्हा निर्णय घेईल त्यावेळेला होईल.